एका सरकारी शाळेतील शिक्षिकेला तब्बल चार तास डिजिटल अटकेत ठेवण्यात आले होते. पोलिसांच्या ड्रेसमध्ये एका आरोपीने व्हॉट्सअप कॉल करून सांगितले की तुमची मुलगी सेक्स रॅकेटमध्ये अडकली आहे, तुम्हाला तिची सुटका करायची असेल तर पंधरा मिनिटात एक लाख रुपये पाठवा, अन्यथा तिचे व्हिडिओ व्हायरल होतील. ज्यानंतर आरोपीने मम्मी मला वाचवा असा ओरडण्याचा आवाजही ऐकवला, ज्याचा धक्का महिला शिक्षिकेला बसला आणि त्यामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचं प्रकरण आता समोर आलं आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. आरोपीने जेव्हा फोनवरून शिक्षिकेला धमकी दिली तेव्हा तिला प्रचंड धक्का बसला आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, जेथे तपासणीअंती डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मालती वर्मा वय अठ्ठावन्न वर्ष असे मृत शिक्षिकेचे नाव आहे. त्या एका सरकारी शाळेत शिक्षिका होत्या. दरम्यान ह्या घटनेनंतर मृत मालती यांच्या घरात एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. महिला शिक्षिकेला चार तास ठेवलं डिजिटल अटकेत. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास त्यांना व्हॉट्सअप कॉल आला. डीपीवर पोलिसांच्या गणवेशातील कोणाचा तरी फोटो होता. जेव्हा मालती यांना फोन उचलला तेव्हा आरोपीने त्यांना सांगितले की तुमची मुलगी सेक्स स्कॅन्डलमध्ये अडकली आहे, जर तुम्हाला तिला वाचवायचे असेल तर मी सांगतो आहे तसे करा. हे ऐकून मालती यांना प्रचंड मोठा धक्का बसला. मृत महिलेच्या मुलाने दिलेल्या माहितीनुसार मालती यांनी त्याला फोनवरून या घटनेची माहिती सांगितली होती. आरोपीने आपल्याकडे एक लाख रुपये मागितल्याचेही त्याने सांगितले होते. दरम्यान ज्या फोनवरून फोन आला होता त्याचा कोड प्लस ब्याण्णव आहे, जो पाकिस्तानचा आहे. या प्रकरणी ए सी पी मयंक तिवारी यांनी सांगितले की मालती यांचा मृत्यू तीस सप्टेंबर रोजी झाला असून या प्रकरणी आज तक्रार दाखल करण्यात आली आहे. आता पोलीस या खोट्या सेक्स स्कॅन्डल प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत असून त्यानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे.